मित्रांनो नमस्कार. प्रेरणादायी व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आरमोरी तालुक्यातील विद्यार्थ्यांची नवोदय, शिष्यवृत्ती तसेच विविध स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळवावे, अधिकाधिक विद्यार्थी पात्र ठरावेत आणि गुणवत्तेच्या बाबतीत तालुक्याचा ठसा उमटावा या दूरदृष्टीचा संकल्प आरमोरी पंचायत समितीचे कर्तव्यदक्ष व उपक्रमशील गट शिक्षण अधिकारी माननीय दीपक देवतळे साहेब यांनी केला. या संकल्पनेच्या पूर्ततेसाठी व योग्य नियोजनासाठी दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी I S O गटसाधन केंद्र आरमोरी येथे नवोदय व शिष्यवृत्ती परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांची भव्य कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. कार्यक्रमाच्या प्रारंभी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व माता सरस्वती यांच्या प्रतिमांना मान्यवरांच्या हस्ते हार अर्पण करून कार्यशाळेचे विधिवत उद्घाटन करण्यात आले. पूजनाच्या वेळी संपूर्ण सभागृह एक विशेष आध्यात्मिक आणि प्रेरणादायी वातावरण निर्माण झाले होते. उपस्थित सर्व मान्यवर, शिक्षक आणि कार्यशाळेत सहभागी झाले सर्वजण या पूजनाच्या क्षणी एकाग्रतेने उभे होते. या प्रसंगी सभागृहात शांतता, आदर आणि भक्तिभाव याचा सुंदर संगम पाहायला मिळत होता. वातावरण प्रसन्न, पवित्र आणि ऊर्जावान झाले होते. कार्यशाळेच्या उद्घाटन प्र प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माननीय दीपकजी देवतळे, गट शिक्षण अधिकारी आरमोरी हे होते. या प्रेरणादायी कार्यशाळेचे प्रमुख मार्गदर्शक माननीय आशिष येल्लेवार सर, राज्य आदर्श पुरस्कार प्राप्त शिक्षक, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा नवेगाव रई, पंचायत समिती चामोर्शी हे होते. दुसरे प्रमुख मार्गदर्शक होते माननीय बालाजी बावणे, सेवानिवृत्त केंद्रप्रमुख तसेच झटपट गणित गणित इंग्रजी सामान्य ज्ञान परीक्षेच्या पुस्तकाचे लेखक व प्रकाशक, पंचायत समिती चंद्रपूर हे होते. विशेष अतिथी म्हणून श्रीमती नलिनी शेडमेके मॅडम, शिक्षण विस्तार अधिकारी तथा गट समन्वयक हे होते. तसेच श्री राजेश वटपल्लीवार, शिक्षण विस्तार अधिकारी हे सुद्धा विशेष अतिथी म्हणून उपस्थित होते. तसेच श्री निकुरे सर, त्याचबरोबर आयडल शिक्षक श्री नंदकुमार मसराम सर, त्याचबरोबर केंद्रप्रमुख श्री कैलाश टेंबुरे सर, श्री रघुनाथ बुल्ले सर, श्री जीवन शिवरकर सर, श्री सचिन मेश्राम सर आदी उपस्थित होते.
आज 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 नाही.
मान्यवर तथा सर्व व्यवस्थापनाचे, जिल्हा परिषद, खाजगी व्यवस्थापन, कॉन्व्हेंट अशा सर्व व्यवस्थापनामधून शिष्यवृत्ती तथा नवोदयाला अध्यापन करणारे, मार्गदर्शन करणाऱ्या अशा सर्व शिक्षकांचं मी शब्दसुमनाने या ठिकाणी स्वागत करते.
सभागृहातील वातावरण अधिक आनंदी आणि उत्साही करण्यासाठी कुमारी सोनाली कातटवार, गटसाधन व्यक्ती, गटसाधन केंद्र आरमोरी यांनी सुंदर अशी प्रार्थना यावेळेस गायन केले आणि संपूर्ण सभागृह उत्साहाने भारावून गेले.
करीतो प्रार्थना हे दाता तुझ, मंगलता ही लाभो. ज्ञानकणानी वर्षोनी आम्हा, ज्ञानकणा.
मित्रांनो, सुंदर प्रार्थनेनंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक माननीय राजेश वटपल्लीवार सर, शिक्षण विस्तार अधिकारी यांनी केले.
तालुक्यातील शिक्षकांना देण्यामागे की आपल्या तालुक्यातील विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त या परीक्षेमध्ये यश संपादन करावं, नव्हे तर राज्याच्या दहा टॉप टेन मध्ये आरमोरी तालुक्यातला विद्यार्थी असावा, ही खरी भूमिका देवतळे साहेबांची आहे. आणि म्हणूनच टॉप टेन मध्ये आपण यश मिळवण्यासाठी पुन्हा एकदा आपण प्रयत्न करणार आहोत की आपल्या विद्यार्थ्यांमध्ये ते कौशल्य आहे निर्माण करायचं आहे तर अशा जाणकार व्यक्तींकडनं ज्यांनी प्रदीर्घ सेवा शिक्षण क्षेत्रात घालवली ते म्हणजे बावणे सर. बावणे सरांचा प्रदीर्घ अनुभव आहे, एवढंच नव्हे तर त्यांनी पुस्तकाचं लेखन सुद्धा या, या विषयाच्या संदर्भात केलेलं आहे आणि म्हणूनच या ठिकाणी देवतळे साहेबांनी त्यांना आवर्जून या ठिकाणी बोलावलं. मित्र हो, आता हे जेव्हा दोन व्यक्ती आपल्याकडे आलेले आहेत, आपण त्यांच्याकडलं तंत्र कौशल्य आपण शिकून घेतलं पाहिजे, कारण हे स्पर्धेचं युग आहे आणि स्पर्धेच्या युगामध्ये जर टिकायचं असेल, ज्ञान अफाट असून चालणार नाही, तर कमी वेळामध्ये जास्तीत जास्त प्रश्न सोडवण्याचं जे कौशल्य आहे ते आत्मसात आपल्या मुलांनी केलं तरच आपली मुलं त्यामध्ये पारंगत होऊ शकतात.
प्रास्ताविकेनंतर श्रीमती नलिनी शेडमेके, शिक्षण विस्तार अधिकारी तथा गटसमन्वयक यांनी सुद्धा मोलाचे मार्गदर्शन केले.
आपला विद्यार्थी हा आपण शिकवतो, खूप मेहनतीने शिकवतो, खूप कष्ट घेतो, पण नवोदय सारख्या ठिकाणी जर त्याला जायचं असेल, प्रवेश प्राप्त त्याला करून द्यायचा असेल कारण त्याची ऐपत नसते. आपण स्वतःची मुलं जी कॉन्व्हेंटमध्ये शिकवतो, प्रायव्हेट स्कूलला जेव्हा शिकवतो तेव्हा आपल्याला खूप तगडी फी भरावी लागते, तीस तीस हजार, पंचवीस पंचवीस हजार, आणि त्याची ती ऐपत नसते. कुशाग्र बुद्धीचे मुलं आपल्या जिल्हा परिषद शाळेत आपण घडवत असतो, पण त्यांना कुठे पुढे काहीतरी चान्स असायला पाहिजे ना. ते बिचारे ते तिथपर्यंतच घुटमळत राहतील का? नाही. मग आपण नवोदय सारख्या ठिकाणी जर त्यांना संधी प्राप्त करून दिली तर निश्चितच त्यांचं पुढचं भविष्य फारच उज्ज्वल होईल असं मला वाटतं.
कार्यशाळेतील सर्व शिक्षकांना मोटिवेशन करण्यासाठी एक व्हिडिओ यावेळेस दाखवण्यात आला. यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्यांच्या नेतृत्वात आणि संकल्पनेतून आणि मार्गदर्शनातून जी कार्यशाळा आयोजित करण्यात आली ते आदरणीय दीपकजी देवतळे, गट शिक्षण अधिकारी, पंचायत समिती आरमोरी यांनी मार्गदर्शन केले.
पंचायत समिती आरमोरी अंतर्गत इयत्ता पाचवी आठवीच्या शिष्यवृत्ती आणि नवोदय परीक्षेला शिकवणाऱ्या शिक्षकांसाठीची ही मार्गदर्शन कार्यशाळा आहे आणि याच्या कार्यशाळेच्या निमित्ताने आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आमचे मित्र आदरणीय येलेवार सर, जे की अतिशय उपक्रमशील शिक्षक आहेत आणि त्यांच्या शाळेतील प्रत्येक वर्षी चार चार पाच पाच विद्यार्थी हे नवोदयला शिष्यवृत्तीला पात्र होत असतात. त्या अनुषंगाने त्यांचा अभ्यास, त्यांचा जो काही व्यासंग आहे किंवा जी काही स्टाईल आहे, शिकवण्याची पद्धत आहे, तर त्या सर्वांचं आपणाला परिचय व्हावं आणि त्या पद्धतीने आपण काम करावं म्हणून ते या ठिकाणी उपस्थित आहेत. सोबतच ज्यांचा आपण सर्वांनी परिचय करून घेतला असे पंचायत समिती चंद्रपूर येथून सेवानिवृत्त झालेले केंद्रप्रमुख तथा शिक्षण विस्तार अधिकारी तथा प्रभारी गट शिक्षण अधिकारी असलेले आमचे आदरणीय बालाजी बावणे सर यांचा अतिशय मोठा व्यासंग आहे. त्यांचे पुस्तक मी जेव्हा सातवीला वगैरे होतो त्यावेळेपासूनचे पुस्तक मी वाचते, झटपट गणित हे पुस्तक, तर अतिशय प्रभावी आणि टेक्निक असलेले ते पुस्तक आहेत. अनेक प्रकारची पुस्तकं त्यांनी लिहिलेली आहेत. तर असे हे दोन अतिशय तज्ज्ञ या स्पर्धा परीक्षांच्या मध्ये असणारे आमचे मार्गदर्शक आज उपस्थित आहेत. त्यांचं I S O मानांकित गटसाधन केंद्रामध्ये मी सर्वप्रथम स्वागत करतोय. मंचावर स्थान आपण खरं तर चॅम्पियन आहात असं मी या ठिकाणी जाहीरपणे सांगतोय, कारण चॅम्पियनच चॅम्पियन घडवू शकतात, बरोबर आहे ना? तेच त्यांचं काम असते, इतर कोणाचं काम नाही येते. Champion can make the champion only. ऐरागैराचं काम नाही येते नंदकुमार सर, आहे का नाही? तर अशा प्रकारे सर्व उपस्थित आपण इथे झालेले आहात. खरं तर आपण एक तास लेट आहोत मित्रांनो, त्याच्यामुळे कदाचित आपल्याला मागे पुढे थोडंसं जावं लागेल, तरी पण काही हरकत नाही. कार्यक्रमाचा उद्दिष्ट आणि कार्यक्रमाची रूपरेषा काय आहे हे तुम्हाला सर्वांना समजलेली आहे. मित्रांनो, मी तुम्हाला एकच गोष्ट या ठिकाणी सांगू इच्छितोय की आपलं उद्दिष्ट ठरलेलं आहे, आपलं उद्दिष्ट निश्चित झालेलं आहे. कुठल्याही स्पर्धा परीक्षेची किंवा कुठल्याही परीक्षेची तयारी करत असताना सर्वप्रथम आपलं उद्दिष्ट निश्चित असणं अतिशय गरजेचं असतं. उद्दिष्ट काय आपलं?
उद्दिष्ट काय आहे? उद्दिष्ट आपलं आहे की आपल्या तालुक्याची गुणवत्ता वाढवणे, पंच्याहत्तर टक्केपर्यंत आपल्या तालुक्याची गुणवत्ता वाढवणे. आणि त्याच्यामधले मग हे छोटे मोठे उपक्रम आहेत की नवोदय परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना, शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना आणणे, इतर सर्व उपक्रमामध्ये विद्यार्थ्यांना आणणे, हे त्यामागचे उद्दिष्ट आहे. त्यातलं एक आपण या ठिकाणी उद्दिष्ट निश्चित करत आहोत की आपल्या तालुक्यातील किमान दहा विद्यार्थी हे आपले नवोदयला यायलाच पाहिजे. प्रथम जीवनातील स्पर्धा परीक्षा आहे, यामध्ये जर त्यांच्यामध्ये विश्वास जर निर्माण केला आपण, yes you can do it सरांनी म्हटलं होतं, तर ते विद्यार्थी कधीच मागे वळून बघणार नाहीत. इतका आत्मविश्वास विद्यार्थ्यांमध्ये, तुम्ही तुम्हाला सांगतोय, सर सांगत होते की बुद्धिमत्ता चाचणीच्या परीक्षेमध्ये विद्यार्थी पैकीच्या पैकी मार्क मिळवतात, इतका आत्मविश्वास त्यांच्यामध्ये येतोय. मित्रांनो, आपली सुद्धा स्ट्रॅटेजी तीच आहे. आपण विद्यार्थ्यांना इतका आत्मविश्वास देणार आहोत. आता मी सार्वजनिक सांगणार नाही तुमच्या पुढे आम्ही पुढची काय प्लॅनिंग करणार आहोत, परंतु इतका आत्मविश्वास विद्यार्थ्यांमध्ये येणार आहे, इतका आत्मविश्वास विद्यार्थ्यांमध्ये आम्ही भरणार आहोत की तो कुठल्याही शाळेमध्ये जाऊ द्या परीक्षेला, कुठल्याही प्रकारची परीक्षा येऊ द्या, कुठल्या प्रकारचे प्रश्न येऊ द्या, त्याच्यामध्ये इतका आत्मविश्वास राहणार आहे की तोही परीक्षा तो अतिशय कॉन्फिडंट पद्धतीने पास करणार म्हणजे करणारच.
मित्रांनो, या कार्यशाळेदरम्यान गट शिक्षण अधिकारी माननीय दीपकजी देवतळे साहेब यांनी चॅलेंज केलं आहे की ज्या शाळेचे तीन विद्यार्थी नवोदयसाठी पात्र होतील त्या शाळेला मी अकरा हजार रुपयाचा चेक देणार आणि ते आव्हान स्वीकारलं श्री नंदकुमार मसराम सर यांनी. यानंतर श्री नंदकुमार मसराम सर यांनी पिसेवर्धा केंद्र आणि आरमोरी तालुक्यात नवोदय आणि शिष्यवृत्ती परीक्षेचं कशा प्रकारे नियोजन करण्यात आलं आलेलं आहे याविषयी सखोल अशी माहिती दिली.
त्यांना सांगितल्यानंतर नवल वाटेल की पालकांनी सुद्धा पन्नास हजाराचं हे घेतले. म्हणजे माझा विद्यार्थी जर नाही झाला तर मी पन्नास हजार रुपये शाळेसाठी देईन. त्यांनी प्रति आव्हान दिलं. आता या विद्यार्थ्यांना अतिरिक्त मार्गदर्शनाची गरज होती, एका नियोजनाची गरज होती. ते नियोजन करून आम्ही मग आता विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त वेळ मिळावा यासाठी मग गाव स्तरावर एक नियोजन झालं आणि ते जे सगळे विद्यार्थी आहेत पाचव्या वर्गाचे ते सगळे निवासी ठेवून ठेवायचं असं त्यांनी ठरवलं. त्यांनी त्यांच्या स्तरावर त्यांच्यासोबत त्या पालकांच्या पाळ्या लावल्या की या मुलांसोबत कोण थांबणार रात्रीला. आणि असा तो प्रवास सुरू झाला की सकाळी मुलं जेव्हा जागी होतात तेव्हापासून त्यांना आता होते सर झोपू इथपर्यंत त्यांना केवळ नवोदय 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 हे त्यांना करायचं. आणि हे करत असताना त्यांना हे पण वाटायला नको की मला त्रास येतोय, यासाठी नवोदयची गोडी लावली आम्ही त्यांच्यामध्ये.
यानंतर प्रमुख मार्गदर्शक माननीय आशिष एल्लेवार सर यांनी नवोदय व शिष्यवृत्ती परीक्षेची कशा प्रकारे तयारी करायची याविषयी सखोल अशी माहिती दिली.
इतर धड्यामध्ये असतात. जसं समसंबंध हा धडा आहे, तर या धड्यामध्ये पहिल्याचा संबंध दुसऱ्याशी, तिसऱ्याचा संबंध चौथ्याशी असतो. मग कधी कधी तिथं एखादा प्रश्न असा राहते, पहिल्याचा संबंध दुसऱ्याशी असताना ती आरशातील प्रतिमा असते, मग तिसऱ्याचा संबंध चौथ्याशी करत असताना तशीच आपल्याला आरशातील प्रतिमा शोधावं लागतं. मग जर माझ्या विद्यार्थ्यांना आरशातील प्रतिमा शोधता येत नसेल तर त्याचे या धड्यातले प्रश्न चुकणार आहे आणि त्याचा म्हणजे तो धडा त्याचा व्यवस्थित होणार नाही. म्हणून सर्वप्रथम जेव्हा आपण गाईड खोलतो ना तेव्हा अति अगदी पहिला धडा न जाता आरशातील प्रतिमा हा धडा शिकवायचा. आणि हा धडा शिकवत असताना सर्वप्रथम विद्यार्थ्यांना एबीसीडी लिहायला लावा आणि ती एबीसीडी आरशात पाहिल्यानंतर कशी दिसते याचा भरपूर सराव विद्यार्थ्यांकडून करून घ्या. आरशातील प्रतिमा घेताना पहिले तुम्हाला ही प्रॅक्टिस करायची आहे. त्याच्यानंतर तुम्ही एक ते दहा अंक लिहायला लावा आणि ती दहा अंक आरशात बघितल्यानंतर ती कशी दिसेल याचा सुद्धा तुम्ही सराव घ्या. तसेच मराठी जी आपली बारा वर्णमाला आहे ती आपली क पासून तर ज्ञ पर्यंत, अ पासून तर ज्ञ पर्यंत, ती सुद्धा वर्णमाला आरशात बघितल्यावर कशी दिसेल हे विद्यार्थ्यांना बुकावर लिहिण्याचा पहिले सराव करा. त्याच्यानंतर तुम्ही या धड्याचे प्रश्न सोडवण्यासाठी सुरुवात करा. जेव्हा
यानंतर प्रमुख मार्गदर्शक माननीय बालाजी बावणे, सेवानिवृत्त केंद्रप्रमुख तसेच झटपट गणित इंग्रजी सामान्य ज्ञान परीक्षेच्या पुस्तकाचे लेखक व प्रकाशक, पंचायत समिती चंद्रपूर यांनी मार्गदर्शन केले. माननीय बालाजी बावणे सरांनी यावेळी गणित विषयावर सखोल मार्गदर्शन केले. स्पर्धा परीक्षांमध्ये उपयुक्त ठरणाऱ्या सोप्या व प्रभावी ट्रिक्स त्यांनी शिक्षकांना समजावून सांगितल्या. त्यांच्या मार्गदर्शनादरम्यान सर्व शिक्षक शांतपणे, मनापासून व लक्षपूर्वक माहिती आत्मसात करत होते. यानंतर मार्गदर्शक माननीय बालाजी बावणे सर यांनी गणित या विषयावर पूर्वज्ञानावर आधारित शिक्षकांकडून एक पेपर सोडवून घेतला. शिक्षकांनी हा पेपर मन लावून सोडवी सोडविला आणि त्यातून अनेक नवीन पद्धती व उपयुक्त माहिती आत्मसात केली. यानंतर श्री बालाजी बावणे सरांनी पेपर संपूर्ण सोडवून घेतल्यानंतर काही उदाहरणे चुक होती तर काही उदाहरणे बरोबर होती आणि यावर त्यांनी सखोल असे मार्गदर्शन केले.
अं, काय एक वजा दोन अधिक तीन वजा चार वजा अधिक पाच याप्रमाणे किती वेळा प्लस सत्तावीस.
काही लोकांनी प्रत्यक्षात करून पाहिले असेल, मायनस वेगळी, प्लस वेगळं, नंतर त्याची वजाबाकी वगैरे वगैरे. काय तेवढं करण्याची गरज नाही. शेवटची संख्या कोणती आहे? सत्तावीस. सत्तावीस मध्ये एक मिळवा, अठ्ठावीस होईल. आता अठ्ठावीसचे निम्मे निम्मे करा, उत्तर मिळेल.
मित्रांनो, या कार्यशाळेत शिक्षकांना यशस्वी मार्गदर्शनाच्या विविध पद्धती, स्पर्धा परीक्षेतील महत्त्वाचे घटक, प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण तसेच विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढविण्याच्या प्रभावी तंत्रांची माहिती देण्यात आली. कार्यक्रमाच्या अखारी अखेरीस समारोपीय समारंभ घेण्यात आला, ज्यामध्ये उप उपस्थितांनी कार्यशाळेतील अनुभव मांडले. यामध्ये श्री सचिन मेश्राम सर, प्रभारी केंद्रप्रमुख, केंद्र डोंगरगाव, कुमारी सविता बेरे, विषय शिक्षिका, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा किटाडी, श्री जीवन शिवणकर सर, केंद्रप्रमुख, केंद्र पिसेवर्धा या सर्वांनी आपले अनुभव कथन केले. समारोपीय कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय दीपक देवतळे साहेब, गट शिक्षण अधिकारी, पंचायत समिती आरमोरी यांनी मार्गदर्शन केले.
कोणता ॲटिट्यूड आहे? Lion attitude, right. आणि कुठल्या स्पर्धा परीक्षेची सुरुवात करताना एक सुभाषित आहे चांगलं, म्हणजे भान ठेवून प्लॅनिंग करायची, म्हणजे नियोजन करायचं आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन बेभान होऊनच करायचं असते. तर अशा व्यक्तीला काळ वेळेची जाणीव नसते. आलं का लक्षात? समज मी काय म्हणालो ते? आपण प्लॅन केलेला आहे, राईट, म्हणजे पूर्ण कॉन्सन्ट्रेशन करून प्लॅन केलेला आहे. आता त्याचं इम्प्लिमेंटेशन आपल्याला करायचं आहे. कसं? बेभान होऊन. सरांनी म्हटलं.
या कार्यशाळेचं उत्तम आणि प्रभावी संचलन कुमारी सुनंदा गिरीपुंजे, गटसाधन व्यक्ती, गटसाधन केंद्र आरमोरी यांनी केले. सर्व मान्यवर, सर्व मार्ग मार्गदर्शक, सर्व शिक्षक यांचे आभार कुमारी करुणा बागेसर, गटसाधन व्यक्ती, गटसाधन केंद्र आरमोरी यांनी मानले. मित्रांनो, या कार्यशाळेच्या माध्यमातून आरमोरी तालुक्यातील विद्यार्थ्यांना नवोदय, शिष्यवृत्ती व विविध स्पर्धा परीक्षात अधिक यश मिळवून देण्यासाठी एक भक्कम पाया रचला गेला. मान्यवरांचे प्रेरणादायी मार्गदर्शन, शिक्षकांचा उत्साही सहभाग आणि ज्ञानवर्धक उपक्रम यामुळे ही कार्यशाळा स्मरणीय ठरली. ही कार्यशाळा आरमोरी तालुक्यातील विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक प्रेरणादायी आणि दिशादर्शक पाऊल ठरली. मित्रांनो, माझा व्हिडिओ नक्की आवडला असेल, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.